जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर कडाव विभागातील भोईरवाडी गावात आज महायुतीचा जोरदार प्रचार करण्यात आला. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या महायुतीने विकासाच्या मुद्द्यावर आधारित प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचार दौऱ्यात जिल्हा परिषद गट क्रमांक 13 कडाव येथील महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री योगेश कुंडलिक कांबेरे तसेच पंचायत समिती गण क्रमांक 26 कडाव येथील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ संध्या सुदाम पवाळी यांनी भोईरवाडी गावातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. घरभेटी, प्रचार फेरी आणि स्थानिक संवादाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शिक्षण, महिला सक्षमीकरण, युवक रोजगार व शेतकरी प्रश्न हे प्रचाराचे प्रमुख मुद्दे होते. या सर्व प्रश्नांवर जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावर प्रभावी काम करण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला.
समोर जात होत आणि प्रथमतः आम्ही सर्वजण सांगायचे का नवीन उमेदवार आहे, कोणापर्यंत भेटले नाही अजून, पण असं कुठल्याही प्रकारचं नाही आहे. सर्व तुम्ही बघतायत आता जनसमुदाय जो जमलेला आहे आणि आम्ही कुठल्याही प्रकारची खोटी आश्वासनं कधी कोणाला दिली नाही आहेत. आम्ही जे खरं आहेत, आम्ही शेतकऱ्यांच्या मुंड्या कधी पिळलेल्या नाही आहेत, हे जगाला सगळ्यांना समोर माहिती आहे.
म्हणजे सातबारा चोरला नाही का? सातबारा चोरला
नाही नाही, म्हणजे ते आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे समोरचे उमेदवार आहेत ते काय आहेत ते आणि आम्ही काय आहेत आमच्या समोर.
म्हणजे तुम्ही सातबारा करत नाही असं म्हणायचं आहे.
आम्ही नाही, आम्ही जे काय आहेत आमचं मेहनतीने केलेलं आहे जे पण आहे ते. हा, आजपर्यंत आम्ही कधी खोटी कामं केलेली नाही आहेत आणि आम्ही खोटी आश्वासनं दिलेली नाहीत आम्ही आणि देणार पण नाहीत. आणि येणाऱ्या जे जिल्हा परिषद
मला सांग, तू तरुण आहे, आक्रमक आहे, तरुणांचे प्रश्न घेऊन ZP मध्ये तू जाणार आहे. काय प्रश्न आहेत, काय तरुणांचे प्रश्न तुला आढळतात या सगळ्या ग्रामीण भागामध्ये फिरत असताना?
नक्कीच आपले जे आपल्याकडे कॉलेजचे जरा प्रॉब्लेम आहेत. कॉलेज आम्ही आमदार साहेबांना पण बोललो, आपल्याकडे कॉलेजचा खूप खूप सारे पनवेलला जायला लागते आपल्या मुलांसाठी, तर ते हॉस्पिटल झाले, रस्ते तर सगळे आमदार साहेबांनी बनवलेतच.
दिवसभर मला सांग, प्रश्न हॉस्पिटलचा आहे, आरोग्याचा आहे, शिक्षणाचा सांगितला. दिवसभर मध्ये कसा प्रकारचा प्रचार सुरू असतो? कुठपर्यंत, सकाळी किती वाजता उठता, दिवसभर दुपारचा वेळ कसा असतो, संध्याकाळी कुठेपर्यंत थांबता, कशा प्रकारचा प्रतिसाद तुला मिळतो या सगळ्या अनुषंगाने तुम्हाला?
सकाळी आम्ही 9 वाजता प्रचार सुरू करतो आणि दुपारून असा 2च्या टायमाला जेवण असतो आमचा आणि संध्याकाळी आम्ही 8 वाजेपर्यंत सर्वजण जमलेले असतात. कुठल्याही प्रकारे म्हणजे असा सगळेजण बरोबरच असतात 8 वाजले तरी.
ओके, 8 वाजले तर आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. सर, जोश उत्साह मिळतोय तुमच्या उमेदवारामुळे, फ्रेश उमेदवार दिसतात, काय सांगाल, कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे, काय मुद्दे घेऊन झाले, विरोधकांचं आव्हान वाटतंय तुम्हाला या सगळ्या परिस्थितीवर?
इथे विरोधकांचं आव्हान पहिले त्यांनी आम्हाला असंच घाबरून ठेवलं होतं, पण आजची जी परिस्थिती बघतोय ती आता आमचा योगेश कांबेरे सीट लागल्यासारखीच आहे. आणि योगेश कांबेरे आमचं म्हणजे तरुण तरफदार उमेदवार असल्यामुळे का सर्व सावेळे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद वार्ड इथे हे विजयी होतील ही कुठलीही प्रकारची शंका आमच्या मनात नाही आहे.
आम्ही खरोखर ही विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवत आहे, कारण आज आपण बघितलं तर हा जो जनसमुदाय जो आहे तो हा प्रचंड आम्हाला प्रतिसाद आहे. तरुणांचा या ठिकाणी खूप मोठा फौजफाटा आहे आणि सगळ्यांनी ठरवलं आहे की आज आता हा आमदारांचा वार्ड आहे आणि आमदारांच्या वार्डमध्ये हा आमचा जिल्हा परिषदेचा जो उमेदवार आहे योगेश कांबेरे आणि पंचायत समितीचे जे उमेदवार आहे सौ संध्या पवाली, हे अतिशय होतकरू आहेत. कामात ते त्यांचे मिस्टर सुदाम पवाली सुद्धा यांचंही काम नावलौकिक आहे. ह्या दृष्टिकोनातून जर आपण ह्या जनता ही आम्हाला निवडून देणार आहेत आणि निवडून दिल्यानंतर जे कामाच्या विकासाची जी आमदार साहेबांनी जी केलेली आहेत त्याला आणखी गती देण्याचं काम हे आमचे उमेदवार प्रामुख्याने 100% देतील साहेब.
गतिमान होईल विकास.
वातावरण तर खूप चांगलं आहे. म्हणजे जुनं जर आपण नेतृत्व बघितलं तर या ठिकाणी जो उमेदवार अपोजिटला उभा आहे तो फक्त गोड बोल्या उमेदवार आहे. म्हणजे वैयक्तिकदृष्ट्या मी कोणतीही त्यांच्यावरती टीका करणार नाही, तितका मी मोठा पण नाही, पण हा आमच्या बरोबरीचा उमेदवार जो आहे तो मनापासून बोलणारा आहे. कारण आता तुम्ही जी बाईट त्यांची घेतली ती त्यांच्यावरूनच तुमच्या लक्षात येईल का तो हा उमेदवार जो आहे तो मनापासून बोलणार आहे, त्याच्यामध्ये काहीतरी जिद्द आहे काम करून दाखवण्याची, तर त्याला संधी आपण देऊयात, हेच माझं म्हणणं आहे एक तरुण म्हणून. आणि तसंच आता दुसरे उमेदवार आमचे संध्याताई पवाळी असतील, सुदाम पवाळींचा चेहरा तुम्ही कडाव ग्रामपंचायतमध्ये जा, जेव्हा ते मनसेमध्ये होते तेव्हा टोटल सगळे सदस्य निवडून आणण्याची ताकद ही सुदाम पवाळींमध्ये होती. आणि राज ठाकरेंनी पण त्यांचं म्हणजे स्वतः त्यांना बोलवून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. इतकं मोठं नेतृत्व आमच्या कडावमधलं, त्यांच्या या मिसेस आहेत आणि त्याही चांगल्या पद्धतीने निवडून येतील आणि दोन्ही आमचे उमेदवार निवडून येतील ही मला खात्री आहे.
दोन्ही.